प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि दोन ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपल्या पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर यिर्मया संदेष्ट्याला एक फार मोठं कठीण काम देतो, अशा अनुषंगाने की त्याला त्या मंदिराच्या दरवाजाजवळ जायला सांगतो आणि तेथून जेव्हा लोक प्रवेश करतात त्या लोकांना संदेश देण्यासाठी सांगतो. आता हा भाग म्हणजे शास्त्री परुशी किंवा ज्याला परयाजक म्हणतो, संदेष्टे म्हणतो, त्यांच्या दरवाजात जाऊन जणू काही संदेश दे असं परमेश्वर यिर्मयाला सांगतो. आणि ह्या वेळेला परमेश्वर त्याला जो संदेश द्यायला सांगतो त्यापासून हा यिर्मया सुद्धा मनामध्ये खूप हिंमत बाळगतो आणि त्या परमेश्वराच्या सामर्थ्याने तो तिथे बोलू लागतो. प्रिय मित्रांनो, त्यावेळेला परमेश्वर त्याला सांगतो, असं बोल की ह्या शहरात आणि खेड्यापाड्यामध्ये परमेश्वर पाहतो की अनेक प्रकारचा अन्याय अत्याचार चालू आहे आणि विशेषतः ह्या शहरामध्ये जेव्हा लोक जणू काही एकही शब्द त्याने गाळू नये किंवा त्यातून कमी करू नये, तर परमेश्वराचा प्रत्येक शब्द त्याने उच्चारावा अशा प्रकारे त्याला सांगतो. आणि तो म्हणतो की हे शहर आता शापग्रस्त झालेलं आहे आणि परमेश्वर त्या लोकांवरती आज फार मोठा आघात करणार आहे, कारण त्याने जो त्यांना आपण संदेश दिलेला होता आणि जो त्यांना नियमशास्त्र दिलेला होता त्यातलं त्यांनी काहीही पाळलेलं नाही. मात्र ते दाखवतात की आम्ही खरोखर परमेश्वराचे लोक आहोत, पण त्याप्रमाणे ते वागत नाहीत. आणि म्हणून ह्या ठिकाणी लोकांनी आमूलाग्र जीवनात बदल करावा आणि आपल्या जीवनामध्ये खरोखर चारित्र्य आहे, परमेश्वराचे विचार आहेत आणि परमेश्वराच्या मार्गाने आम्ही चालतो हे त्यांनी दाखवावं, ही परमेश्वराची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे हे बोलत असताना यिर्मयाला जे याजक संदेष्टे जे लोक आहेत ते पकडतात आणि त्याला ठार मारण्याची धमकी देतात.
आणि अशा वेळेला परमेश्वर त्याला वाचवतो. प्रिय मित्रांनो, आज आपण नव्या करारात देखील पाहतो की नव्या करारामध्ये प्रभू येशू ख्रिस्त नाझरेतमध्ये जातो आणि त्या ठिकाणी तो संदेश देतो. त्यावेळेला बरेचसे लोक येतात आणि ते पाहतात, कारण येशूने काही चमत्कार केलेले आहेत, पण ते विश्वास ठेवण्यामध्ये उत्साही दिसत नाहीत आणि त्यामुळे प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या स्वतःच्या गावामध्ये जास्त चमत्कार करता आले नाहीत. तो त्या ठिकाणाहून निघतो आणि पुन्हा गालील प्रांतात जातो. प्रिय मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हा एक महत्त्वाचा नियम दिसून येईल की संदेष्टा हा स्वतःच्या देशामध्ये स्वीकारला जात नाही, कारण स्वतःच्या लोकांना त्यांना वाटतंय की हा येशू तो मरियेचा पुत्र, ते त्याचे भाऊ आहेत, त्याच्या बहिणी आहेत, हा ह्याच्या ठाई एवढं हे शहाणपण, एवढं मोठं ज्ञान आणि एवढी मोठी ताकद हे कसं काय असू शकतं? आणि म्हणून बऱ्याचशा लोकांनी त्याच्यावर विश्वास न ठेवल्यामुळे तो त्या गोष्टीपासून दूर राहतो.